नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील Zudio मध्ये जॉब करायचा आहे तर तुमच्या जवळील तुमच्या सिटीमध्ये जे काही Zudio चे स्टोअर आहेत त्या ठिकाणी मित्रांनो वॅकन्सीज निघालेले आहेत. तर कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, तुमच्या शहरामध्ये कुठे कुठे स्टोअर आहे Zudio चे हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे, काय क्रायटेरिया असणार आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. आपल्या चॅनलला पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर मित्रांनो, Zudio मध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे. जर तुमचं 10वी झालंय, 12वी झालंय, ग्रॅज्युएशन झालंय, सगळेच या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. फ्रेशर्स त्याचबरोबर एक्सपिरियन्स दोघंही अप्लाय करू शकतात, मेल फिमेल दोघंही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. 18 ते 30 वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी सॅलरी किती दिली जाते, जर का तुम्ही फ्रेशर आहात तर या ठिकाणी तुम्हाला सॅलरी 12 ते 15 हजारापर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. जर का तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर 18 ते 30 हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. कामाचे तास या ठिकाणी जर विचार केला तर 9 ते 10 तास या ठिकाणी तुम्हाला कामाचे तास असणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे तर ऑफलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. तर या ठिकाणी बेनिफिट्स तुम्हाला काय मिळणार आहे तर या ठिकाणी बोनस फॅसिलिटी दिली जाते, त्याचबरोबर ESIC facility, त्याचबरोबर या ठिकाणी परफॉर्मन्स तुमचे इन्सेंटिव्ह या ठिकाणी दिले जाणार आहेत मित्रांनो. तर खरंच खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही ज्या सिटीमध्ये राहताय ती सिटी तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे आणि तुमच्या जवळील जे पण Zudio चे स्टोअर आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी शो होणार आहेत. तर तुम्हाला प्रत्येक त्या स्टोअरमध्ये जाऊन ऑफलाईन पद्धतीमध्ये तुमचा CV त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा जो CV आहे तो पहिल्यांदा तुम्हाला अपडेट करायचा आहे. त्यामध्ये तुमचा जर काही एक्सपिरियन्स असेल तो त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तुमचे काही कोर्सेस झालेले असतील तर त्या ठिकाणी ते मेन्शन करायचे आहेत आणि तुमच्या जवळील जे काही Zudio चे स्टोअर आहेत त्या ठिकाणी जाऊन तो सबमिट करायचा आहे. त्यांना सांगायचं आहे की या ठिकाणी sales associate या पदासाठी काही जागा आहेत का, जर त्या ठिकाणी जागा असेल तर तुम्हाला लगेचच तुमची इंटरव्ह्यू शेड्यूल केली जाईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला जॉब हा मिळणार आहे. जर का त्या ठिकाणी वॅकन्सी नसेल तर तुम्हाला थोड्या दिवसामध्ये त्या ठिकाणी रिव्हर्ट बॅक हा येऊ शकतो, परंतु तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेच अप्लाय करा. सर्वात चांगली जी मेथड आहे ती ऑफलाईन पद्धतीमध्येच आहे की तुम्हाला लगेचच कळून जातं की त्या ठिकाणी तुम्हाला जॉब मिळणार आहे की नाही किंवा त्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत की नाही हे तुम्हाला लगेचच कळून जाते. ऑनलाईन पद्धतीमध्ये त्यासाठी खूप वेळ लागतो आणि ती मेथड खूप किचकट आहे, त्यापेक्षा तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेच त्या ठिकाणी अप्लाय करा. तर कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, सिटी कशा प्रकारे सिलेक्ट करायची आहे त्याची संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओमध्ये बघूया.
तर तुम्हाला देखील Zudio मध्ये ऑनलाईन पद्धतीत किंवा ऑफलाईन पद्धतीमध्ये अप्लाय करायचं असेल, पण तुम्हाला तुमच्या जवळील Zudio चे स्टोअर कुठे आहेत हे माहिती नसेल, तर तुम्ही या ठिकाणी लोकेशन बघून त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. तर या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर तुम्ही
कोणत्या लोकेशनला राहताय तर या ठिकाणी तुम्हाला लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. तर मी या ठिकाणी पुणे सिलेक्ट करते. त्यानंतर पुण्यामध्ये जे पण स्टोअर आहे Zudio चे ते तुम्हाला या ठिकाणी शो होऊन जातील. त्यानुसार तुम्ही तुमच्या लोकेशननुसार जे पण स्टोअर तुमच्या जवळ असेल त्या ठिकाणी जाऊन तुमचा रिझ्युमे तुम्ही देऊ शकता किंवा ऑनलाईन पद्धतीमध्ये कसं अप्लाय करायचं हे देखील मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिटीमध्ये या ठिकाणी बऱ्याच सिटीज आहेत. ठाणे, सोलापूर, सांगली, संगमनेर, पुणे, पालघर, नवी मुंबई, नाशिक, नांदेड, नागपूर, मुंबई, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, इचलकरंजी, धुळे, धाराशिव, औरंगाबाद, अकोला, म्हणजे सगळ्याच लोकेशनला यांचे स्टोअर आहेत. तर त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे.
तर आता
तुम्हाला ऑनलाईन पद्धतीमध्ये अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म दिलेला आहे. मी या फॉर्मची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी फुल नेम टाकायचा आहे, email ID, mobile number, store city तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, त्याचबरोबर स्टोअर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा रिझ्युमे या ठिकाणी अटॅच करायचा आहे. त्यानंतर I am not रोबोटवरती क्लिक करायचं आहे आणि then final submit या ठिकाणी तुमचा फॉर्म तुम्हाला करायचा आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती सांगितलेली आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, क्रायटेरिया काय असणार आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे. जर का तुमचा रिझ्युमे त्या ठिकाणी सिलेक्ट झाला तर तुमची एक टेस्ट घेतली जाणार आहे, त्यानंतर एक इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. अशा दोन स्टेप या ठिकाणी असतात. त्या जर तुम्ही क्रॅक केला तर तुम्हाला या ठिकाणी जॉब हा इझिली मिळू शकतो. तुम्हाला जर काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा.
शकतो.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.